अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर आज बघा, आज आहे गुरुवार आणि तुम्हाला सर्वांना शुभ गुरुवार. आणि आजपासून आपण बऱ्याचशा जणी सेवा सुरुवात केलेल्या आहे. बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या सेवा आपल्याला माहिती आहे. केंद्रातली जी सेवा आहे, जी स्वामी चरित्र सारामृताची सेवा आहे एकवीस दिवस करण्याची, ती सुद्धा सेवा आहे. तुमच्याकडनं जर का ती झाल म्हणजे ती सुरुवात झाली नसेल किंवा ती तुम्ही केली नसेल तर तुम्ही अजूनही करू शकता. रात्री दहा वाजेपर्यंत शक्य तुम्ही म्हणू शकते किंवा बाराही वाजेपर्यंत. बघा, आपली भक्ती महत्वाची, श्रद्धा भावना महत्वाच्या, त्याच्यामुळे तुम्ही बाराच्या आत, रात्री अकराच्या आतपर्यंत तुम्ही तुमचं सारामृताचं सार जे आहे तुम्ही वाचून घेऊ शकता. किंवा तुम्ही अजूनही सुरुवात केली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर का अजूनही एकवीस दिवसाची सुरुवात केली नसेल, एकवीस दिवसाच्या पारायणाची किंवा सप्ताहाची किंवा आपण असं म्हणू शकतो की सेवेची सुरुवात जर का केली नसेल किंवा तुमच्याकडनं आजचा दिवस मुकला असेल पण पुढचा जो गुरुवार आहे, पहिला मार्गशीर्ष गुरुवार, त्या दिवशीपासून तुम्ही कोणती सेवा ही करावी ह्या आणि कोणते कोणत्या गोष्टीचं तुम्ही पारायण करू शकता ह्या सुद्धा बद्दलची जी माहिती आहे मी सांगणार आहे. सलग तीन वेगळ्या वेगळ्या गोष्टींची सुद्धा माहिती किंवा वेगळे वेगळे पारायण सुद्धा तुम्ही करू शकाल, त्याची माहिती सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला त्याची सुरुवात करूया की आपल्याला नक्की काय करायचं आहे. बऱ्याचशा जणींनी आज स्वामी चरित्र सारामृत म्हणजे ह्याचं पार ह्याचं जे पाठ आहे, एक पूर्ण पाठ, ह्याची तयारी तुम्ही केली असेल तर हे जे आहे तुम्हाला रोज एक पाठ म्हणजे एक पूर्ण पुस्तक म्हणजे पूर्ण एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. तर हे जर का तुम्ही आजपासून सुरुवात केली असेल तर चालेल, अजूनही सुरुवात नसेल केली तर आजपासून सुरुवात करा. तुम्ही संध्याकाळपर्यंत अगदी आठ नऊ वाजेपर्यंत, दहाच्या आतपर्यंत, म्हणजे बघा मी मला पण जसा वेळ भेटणार तसं मी पूर्ण करणार आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही हे वाचून घ्या. ह्याचे तुम्ही सात दिवस सलग एक सात दिवसाचं पारायण करू शकता. सात दिवसाचं पारायण म्हणजे तुम्हाला रोज एक पाठ वाचायचा आहे. आज तारीख आहे सतरा आणि सतरा ते तेवीस तारखेपर्यंत म्हणजे पुढच्या बुधवारपर्यंत तुम्हाला हे पूर्ण पारायण म्हणजे सतरा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस तेवीस पर्यंत म्हणजे सात दिवसाचं तुम्हाला याचं पारायण, याचा पाठ करायचा आहे. वेगळ्या वेगळ्या गोष्टींचा पाठ केला तर तुमचा जास्ती फायदा होईल, तुम्हाला जास्ती सेवा करण्यात येईल, जास्त जास्ती गोष्टींची सेवा करण्यात येईल. म्हणून मी आज तुम्हाला तीन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पाठांबद्दल किंवा पारायणाबद्दल सांगते. सगळ्यात महत्वाचं, आजपासून जी सुरुवात करणार आहोत ती आपण स्वामी चरित्र सारामृताची सुरुवात करणार आहोत. बऱ्याचशा जणांना मी गुरुचरित्र पारायणाबद्दल सांगितलं होतं की तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण किंवा सात दिवसी दिवसीय गुरुचरित्र पारायण केलं तरीही चालण्यासारखं आहे, काहीही हरकत नाही, तुम्ही ते सुद्धा करू शकता. बरं, आता तेवीस तारखेपर्यंत रोज एक ह्याचा पाठ तुम्ही करू शकता, हे खूप महत्वाचं आहे. त्याच नंतर आता लागणार आहे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना म्हणजे आपल्या दत्तगुरूंचा म्हणजे दत्तगुरूंचा जेव्हा आपला जन्म होतो ज्या महिन्यात, म्हणजे दत्त जयंती ज्या दिवशी येते त्या दिवशी म्हणजे तो खूप सण आपला खूप महत्वाचा असतो. तर त्यासाठी आपल्याला आता तेवीस नंतर म्हणजे चोवीस तारखेपासून लागणार आहे मार्गशीर्ष महिना. आणि आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण हे फक्त सात दिवसाचं करायचं असेल एक ते सात तारखेपर्यंत, तर त्याच्या आधीचे सात दिवस मग काय करावं, तर सात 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 असे एकवीस दिवसाची जी सेवा आहे ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही करावी, यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर तुमच्यासाठी हे संक्षिप्त गुरुचरित्र जे आहे, संक्षिप्त गुरुचरित्र ज्यामध्ये श्री दत्त लीलामृत आणि श्री सिद्ध लीलामृत सुद्धा आहे, तर तो ह्यामध्ये श्री दत्त लीलामृत आणि सिद्ध लीलामृत जे दिलेलं आहे ते तुम्हाला नाही वाचायचंय. वाचलं तर चांगलीच गोष्ट आहे, काही हरकत नाहीये, पण संक्षिप्त गुरुचरित्र जे आहे ज्याचे फक्त आणि फक्त सात अध्याय आहेत, फक्त आणि फक्त सात अध्याय ते तुम्हाला वाचायचे आहे. फक्त आणि फक्त सात अध्याय वाचायला जास्तीत जास्त कमीत कमी चाळीस मिनिटं, जास्तीत जास्त एक तास एवढंच लागतं. त्यामुळे तुम्ही रोज एक एक पाठ म्हणजे एक पाठ संक्षिप्त गुरुचरित्राचा करायचा आहे. तुमच्याकडे जर का संक्षिप्त गुरुचरित्र असेल तर संक्षिप्त गुरुचरित्राचा पाठ करा. ह्यामध्ये बघा, ह्यामध्ये सात अध्याय आहेत आणि ह्या सात अध्याय अध्यायामध्ये तुम्हाला मी तुम्हाला दाखवते, ह्यामध्ये आधी सगळे अनुभव वगैरे तुम्हाला दिलेले आहेत आणि त्यानंतर बघा हा जो सातवा अध्याय आहे, सातव्या अध्यायापर्यंत तुम्हाला वाचायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते की ह्याला आपल्याला कसं वाचायचं आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र जे आहे ते पहिला अध्याय हा हा बघा, हा इथे पहिला अध्याय आहे, हा इथे पहिला अध्याय आहे आणि हा अध्याय आपल्याला शेवटचा म्हणजे सातवा अध्याय जो आहे हा सातवा अध्याय आहे, हा सातवा अध्याय आपल्याला वाचायचा आहे आणि इथे इथे तो संपूर्ण होतो. इथे बघू शकता तुम्ही, इथे तो संपूर्ण होतोय. अध्याय सातवा, ओवी संख्या, श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ समाप्त. तर हे इथे आपल्याला सात अध्याय वाचायचे आहे. यानंतर दत्तलीलामृत आणि सिद्धलीलामृत दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. मी तुम्हाला ते सुद्धा दाखवू दाखवते, पण ते संकल्पयुक्त नसणार आहे, त्यामुळे ते तुम्ही कधीही वाचू शकता, त्याबद्दलची काहीही हे नाहीये. फक्त तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचं आहे. संक्षिप्त गुरुचरित्र म्हणजे काय? संक्षिप्त गुरुचरित्र म्हणजे गुरुचरित्राचा सार. गुरुचरित्र आपण म्हणतो एक शॉर्ट ह्याच्यामध्ये दिलेलं, शॉर्ट ह्याच्यामध्ये दिलेलं की गुरुचरित्र नक्की काय आहे त्याबद्दलची माहिती अगदी शॉर्ट मध्ये जी दिलेली आहे त्याबद्दलची माहिती ह्यामध्ये दिलेली आहे, गुरुचरित्र सारात किंवा संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये दिलेली आहे.
त्यानंतर तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र म्हणजे तेवीस ते तीस तारखेपर्यंत करायचं आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पर्यंत तुम्हाला ते करायचं आहे. त्यानंतर हा तेवीस झालं, सॉरी चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तीस तारखेपर्यंत तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर एक तारखेपासून आपण सर्व दत्तभक्त करणार आहोत श्री गुरुचरित्र. गुरुचरित्रांचं पारायण. गुरुचरित्र म्हणजे आपलं पूर्ण त्रेपन्न अध्यायाचं पारायण. गुरुचरित्राचं पारायण आपण करणार आहोत आणि त्यामध्ये आहे त्रेपन्न अध्याय आणि हे आपल्याला खरंच करायचं आहे. एक तारखेला आपल्याला सर्वांना पारायणाला बसायचं आहे, त्यामुळे त्याची तयारी लवकरात लवकर करा. आणि त्याचबरोबर ह्याच्या आधीच्या ह्या ज्या दोन सेवा आहेत ह्या दोन सेवा सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. त्या दोन सेवेमध्ये तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र ह्या मोठ्या म्हणजे जे गुरुचरित्र आहे त्या त्याआधी आणि आजपासनं म्हणजे आजच्या गुरुवारपासनं स्वामी चरित्र सारामृत. तर दर गुरुवारी तुमची नवीन सेवा सुरुवात होणार आहे. आज स्वामी चरित्र सारामृत, त्यानंतर पुढच्या गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र आणि मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार म्हणजे एक तारीख ते आहे श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र आपण करणार आहोत. आणि अशा पद्धतीने सात तारखेपर्यंत आपले हे तीन पारायण, तीन पाठ आपले होणार आहे आणि त्यानुसार आपलं हे जे संकल्पयुक्त गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहे. ह्या संकल्पयुक्त ज्या सेवा आहेत त्या पूर्ण होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या तीन गोष्टी करायच्या आहेत. जमल्यास एकवीस दिवसाच्या कंटिन्यू सेवा करा, नाही जमलं तर तुम्ही हे तीन तीन भाग करू शकता. कारण कसं असतं, सलग गोष्ट करण्यात थोडासा थोडंसं जरा अवघड जातं आजकालच्या कामाच्या हेतूने किंवा बाकीच्या गोष्टींमुळे. त्यामुळे हे तुम्ही सात सात दिवसाचं जर पाठ केला, पारायण केला तर अजून तुम्हाला त्यात फायदा होईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, संक्षिप्त गुरुचरित्र जे आहे ते मी करणार आहे. मी मी खरं सांगते, मी अजून हे एकदाही केलेलं नाहीये. मी ह्या वेळेस हे करणार आहे. संक्षिप्त गुरुचरित्राचा पाठ करणार आहे. एकदा एकाच बैठकीत आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात किंवा एक तासात हे वाचायचं आहे. आणि ह्याचे असं म्हटलं जातं की ह्याचे भरपूर छान अनुभव येतात आणि तो अनुभव मलाही घेऊन बघायचा आहे. भलेही अनुभव न घ्यायचा पण ते वाचायचंय मला. हे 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 जो हा जो ग्रंथ आहे ह्याचा पाठ मला करायचा आहे. त्यासाठी नक्कीच तुम्ही सुद्धा करा. मीही ह्या सगळ्या सेवा करणार आहे, तुम्ही सुद्धा या सगळ्या सेवा करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ह्याबद्दल नक्कीच तुम्ही मला सांगा. त्याचबरोबर कशी वाटली आजची माहिती त्याबद्दल सुद्धा मला सांगा. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.